बघा, सोडवा तीनचा घात चार गुणिला दोनचा घात एक्स बराबर छत्तीसचा वर्ग, तर एक्स बराबर किती? पदावली सोडायची कशी लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. इथं हा प्रश्न सोडवत असताना आम्हाला प्रश्नामध्ये जे छत्तीसचा वर्ग वर्गपद दर्शवलं याची मांडणी लेकरांनो आम्ही कंसामध्ये सहाचा वर्ग आणि आता या कंसाचा वर्ग अशी करू शकतो, याचा अर्थ तोच आहे. सहाचा वर्ग छत्तीस कंसातल्या आणि छत्तीसचा वर्ग हीच ती मांडणी आहे. गणिताला सुलभ म्हणजे सोपं रूप देण्यासाठीची ही योजना. आता या सहाचा वर्ग कंसातील पदाला बघा, याला आणखीन आम्ही दोन गुणिला तीन आणि कंसाचा वर्ग परत या कंसाचा वर्ग अशी मांडणी करू शकतो. कंसामध्ये आतल्या सहाचा वर्ग आहे, बेत्री सहा असा वर्ग विभक्त करून म्हणजे या सहाचे अवयव पाडून अशा पद्धतीने हे आम्ही मांडू शकतो. मग आता एक सूत्र आम्ही अभ्यासलं विस्तार सूत्रे इयत्ता आठवी, जसं की बाबा याचा घातांक यम आणि या कंसाचा घातांक यन असेल तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार म्हणजे या घाताघाताचा गुणाकार असतो लेकरं, घाताघातामध्ये गुणाकार होत असतो. हे सूत्र आणि हा विस्तार आम्ही इयत्ता आठवीमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकत असताना अभ्यासला. त्या न्यायाप्रमाणे इथं दोनचा वर्ग आणि कंसाचा वर्ग म्हणजे या घाताघाताचा गुणाकार म्हणजे याचं जर विश्लेषण केलं तर दोनचा घात चार गुणिला तीनचा घात सुद्धा बेदोनी चार म्हणजे या घाताघाताचा गुणाकार. हा कंसाचा वर्ग म्हणजे दोनचाही वर्ग तीनचाही वर्ग. तर या बाहेरील कंसाचा वर्ग म्हणजे या घाताघाताचा गुणाकार दोन साठी, या घाताघाताचा गुणाकार तीन साठी सुद्धा. म्हणजे याचं विश्लेषण काय, विस्तारित रूप काय, तर दोनचा घात चार तीनचा घात चार. या न्यायाप्रमाणे आता हे जे तुम्ही अवयव पाडले या छत्तीसचा वर्ग अशा पद्धतीने हे मांडा म्हणजे गणित सुलभ होईल. तीनचा घात चार गुणिला दोनचा घात एक्स बराबर, आता हे छत्तीसचा वर्ग नाही लिहायचं सर, दोनचा घात चार, लक्ष द्या, दोनचा घात चार आणि तीनचा घात चार अशा पद्धतीने मांडायचं. झालं काय, सोपं रूप झालं. इथं तीन चार म्हणजे तीनचा घात चार तीनचा घात चार खलास खेळ झाला. मग आता इथं दोनचा घात एक्स बराबर दोनचा घात चार उरले.
हे दोन पद परस्परांना भागीला म्हणून हे दोन दोन कटतात, लक्षात घ्या. मग उरते काय तर यक्स बराबर चार. हे का कटतात वगैरे जर याचं विश्लेषण, विस्तृत विवेचन, एक्सप्लेशन लक्षात घ्या. Descriptively if you want to provide by me please look my. मला काही इंग्रजी जास्त येत नाही, परंतु बोलण्याशिवाय राहत नाही. लेकरांनो, मला असं वाटते की ज्या गोष्टी शिकायच्या त्या बिनधास्त न लाजता आम्ही बोलल्या पाहिजे, ऐकल्या पाहिजे, कॉम्प्रोमाइज केल्या पाहिजे. We must conver conversion with any other when we got that achievement. असा माझा अनुभव. जाऊ द्या, मी काय लय शायरा माणूस नाही, परंतु मला असं वाटते जे शिकायचं ते बिनधास्त न लाजता आम्ही मांडलं पाहिजे, प्रेझेंट केलं पाहिजे. आहे का? Presentation is more important when we want to achieve anybody goal, victory, success by the education in the life. आता हे यक्स बरोबर काय आलं तर चार. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित गोरगरीब लेकरांना यश मिळावं याकरता माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, जिथं असंख्य मुलं विविध स्पर्धा परीक्षा देणारे, म्हणजे पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, P S I, sale tax officer, सरळ सेवा, वनरक्षक वगैरे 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 ग्रुपमध्ये आहेत, सरावासाठी ग्रुपमध्ये सामील झाले आहेत. आणि या गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं यासाठी या कळकळीनं हा ग्रुप, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.